विनंती करतो पृथ्वीराज संदीप काटकर आबाईची वाडा पैलवानाची कुस्ती लावण्यासाठी आपण पुढे चला.
जबरदस्त कुस्ती, महिला कुस्ती. साईशा सपकाळ, प्रशांतदादा पाटील यांची महिला पैलवान आहे, त्यांची पटशिष्य आहे.
माननीय श्री अण्णासू वासुदेव पाटील यांना विनंती आहे, महिला कुस्ती लावण्यासाठी आपण आखाड्यावर यावं. पृथ्वीराज संदीप काटकर आबाईची वाडी लोकमान्य ऑलिम्पिक मध्ये जिना आपल्या वजनी गटामध्ये प्रथम क्रमांक मिळवला अशी या सुपण्याची महिला रणागिरी लोक अशी म्हणले जाते साईशा सत्ता.
आणि आखाड्यावरती आलेला आहे पांडुरंग वरक, हात वरती कर पांडुरंग वरक, पैलवान विठ्ठल वरक यांचा
हॅलो हॅलो
आणि या बाजूला
चिरंजीव कुसाळे धनगरवाड्याचं पोरगा मल्लविद्या कुस्ती केंद्र शेडगेवाडीला सराव करतोय
चांगल्यानं चांगल्या
आणि मुन्ना
राहुल पाटील यांच्या जवळ.
विजय मिळवला.
आणि मुन्ना गावडे सातारा तालीम संघ सातारा या कुस्तीचे संस्थाते माननीय श्री बाळासाहेब आदिराव पाटील, माननीय श्री अशोक निवृत्ती पाटील, त्याच पद्धतीनं मनोज जगन्नाथ पाटील यांना विनंती करतो कुस्ती लावण्यासाठी आपण आखाड्यावरती यावं. सौजन्य दाते आखाड्यावरती जरा एकोणतीस नंबरची कुस्ती आहे दादा. सौजन्य दातांचा देखील नामोल्लेख घेतलेला आहे. दाते चला.
बोला बोला प्रशांत दादा बोला. पाहुणे येतात का बघा. जगन्नाथ गायकवाड वसतात. कुस्तीला लय चांगले सुरुवात होते या बाजूला. वय वर्ष लहान
बाळासाहेब बाळासाहेब आदिराव पाटील, अशोक निवृत्ती पाटील फौजी आहेत का? आणि मनोज जगन्नाथ पाटील यांच्या कोण आहे का?
इकडं प्रसाद पूर्ण कब्जा घेतलेला आहे मसूरकरानं.
रोहित काटकर पुन्हा द्यायचा आहे.
जबरदस्त ठाक लावण्याचा प्रयत्न साईशा सपकाळचा, पण समोरची महिला पैलवान सुद्धा
प्रसाद पोळचा कब्जा तिथं
शंकर
त्याच तोला
घुसखोर हात काढण्याचा प्रयत्न आहे
गोडके आहेत का?
मोलाची.
प्रसाद पोळचा. तिथं नागपट्टी पुन्हा कुस्ती खडाखडी.
शंकर गोडके भाऊ आत या कुठला
आणि कुस्तीला पंच म्हणून ज्या पैलवानाला या लाल मातीनं कराड कृषी उत्पन्न बाजार समितीत जन्माची भाकरी दिली असा पैलवान रोहित काटकर,
शंकर गोडके भाऊ आत या कुसला माझ्यासाठी.
पैलवान रोहित काटकर आपण पंच म्हणून आखाड्यावरती यायचा आहे. मासोली युवती काटकरवाडीचा पैलवान छोट्याचा मोठा झाला बाजीराव शेवाळे नानांच्या हाताखाली पंच म्हणून आपली नियुक्ती आहे.
आदित्य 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 पवार आदित्य पवार चापळ याचं माझं नाव काय? श्रावण श्रावण कोळी
आणि श्रावण कोळी नाडे सैदापूरला सराव करतोय असा श्रावण कोळी नाड्याचा पोरगा आखाड्यावरती आलेला आहे. कोळी दादा कुस्ती लावून घ्या.
प्रशांत दादा या बाजूने वाझोलीचे वस्ताद वसंत पाटील उपस्थित झालेले आहेत.
पृथ्वीराज निकम जरा बसून शूटिंग करा.
वसंत पाटील वाझोलीकर पाटण तालुक्यातून वसंत पाटील आपण पंच म्हणून आत या. त्यांची सर्व मंडळी दिलीप दादा देसाई उपस्थित आहेत, नारायण सलते उपस्थित आहेत. वसंत पाटील आत या.
ओमकार करमाळे, मुन्ना गावडे सातारा तालीम संघ सातारा असे कुस्ती आखाड्याच्या मधोमध लागलेली नोंद घ्या.
रान हलगे मात्र दुखायला लागलेल्या आहे.
हो, साईशा सकपाळनं कब्जा घेतलेला आहे. अकरा झाले साईशा सकपाळ कर्नाटक मध्ये होणाऱ्या नॅशनल स्पर्धेसाठी तिची निवड झाली. एक चार, एक चार आणि पंचाचा निर्णय
प्रेक्षणीय एकच्या डावावरती साईशा सपकाळ विजयी झालेले आहे.
सरपंच साहेबांनी निर्णय दिलेला आहे. संपलेल्या कुस्तीमध्ये साईशा सकपाळ एक डावावर झाले. इकडे श्रावण.